Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी गद्दारी करणाऱ्या विरोधात निष्ठावंत शिवसैनिकांची तसेच अशा गद्दारांना धडा शिकवणारी ही लोकसभा निवडणूक आहे. त्यासाठी मावळ लोकसभा संघात सर्वापर्यंत मशाल पोहोचवा असं आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेना प्रमुख चेतन अण्णा पवार यांनी युवासेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार संजोग पाटील यांच्या प्रचारार्थ पिंपरी येथील पक्ष कार्यालयात आयोजित युवासेनेच्या आढावा बैठकीत चेतन पवार बोलत होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेना उपशहर प्रमुख भाऊसाहेब जाधव, विनायक दळवी, निखिल दळवी, सुमित निकाळजे, रोहन वाघेरे, गणेश जोशी, पिंपरी विधानसभा युवा प्रमुख शुभम मुळे, चिंचवड विधानसभा प्रमुख विशाल नाचपल्ले, पिंपरी विधानसभा मीडिया प्रमुख अधि अधिराज कमोट, पदाधिकारी, युवा सैनिक यावेळी उपस्थित होते. चेतन पवार बोलताना पुढे म्हणाले की पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात उद्योग आणण्यासाठी प्रयत्न केले होते. तळेगावला उद्योग आल्यामुळे रोजगार निर्मिती होत होणार होती, परंतु गद्दाराने आलेल्या परंतु गद्दारामुळे आलेल्या सरकारने आणि आणि त्यांच्या महासक्तीने युवकांचे रोजगार पळवले. मावळ लोकसभा मतदारसंघाचे देखील यामुळे नुकसान झाले. वाढती बेरोजगारी, वाढती महागाई हे मुद्दे घेऊन युवासेना लोकांपर्यंत जात आहे. लोकांमध्ये असंतोष असून ते गद्दारांना धडा शिकवणार आहेत. मावळ लोकसभेचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना लोकसभेत पाठवण्याचा मानस केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब आणि युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांचे शिलेदार आणि निष्ठावंत शिवसैनिक म्हणून मावळ लोकसभा मतदारसंघात जनजागृती करून मतांची टक्केवारी वाढवावी लागेल. मात्र चिन्हावर दिशाभूल करून मते मि मते मिळवण्याचा डाव विरोधकांचा दिसतो आहे. तो आपण मतदारसंघात घराघरात उद्धव ठाकरे साहेबांचा संदेश आणि मशाल चिन्ह पोहोचवून.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.